घरात कधी कधी असं होतं ना, एकाला सुकी भाजी आवडते, दुसऱ्याला आवडत नाही, एकाला गवार आवडते, एकाला आवडत नाही. मग आज आपण इथे अगदी लथपथीत घरातील सर्वच आवडीने खातील अशी मस्त स्वादिष्ट गवारीची भाजी बनवणार आहोत, ते सुद्धा रोजच्या साहित्यामध्ये. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मग झटपट बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे अगदी छोटूशी नाजूक सडपातळ कोवळी हिरवीगार अशी एक पाव किलो एवढी गवार घेतली आहे. गावरान गवार आहे, तुम्ही हवं तर दुसरी मोठी हायब्रिड गवारही घेऊ शकता. गवार निवडताना अशी कोवळी पाहून घ्यायची की ज्यात असं बी नसतं, नाहीतर मग खाताना फार टचटच लागतं आणि शिराही खूप असतात. तर कोवळी गवार असली तर एवढ्या शिरा निघत नाही. तर हे पहा, पाठीमागचा आणि पुढचा भाग असा काढून घेतल्यानंतर अशा शिरा ओढून घ्यायच्या, शक्य होईल तेवढ्या शिरा अशा काढायच्या या पद्धतीने. कोवळी गवार आहे म्हणून एवढ्या शिरा नाहीत, एखाद अशी बारीक शिरा निघते. याच पद्धतीने आपण इथे दोघं बाजूची नाकं काढून अशी शिरा काढून सर्व गवार निवडून घेतली. आता गवार आपण धुवून आणि पाणी निथळायला ठेवूयात. गवारीतलं पाणी निथळतंय तोपर्यंत आपण इथे कांदा चिरून घेऊयात. इथे मी एक लहान आकाराचाच कांदा घेतला आहे आणि एक दहा ते बारा लसण पाकळ्या घेणार आहे, मूठभर कोथिंबीर, एक पाव ते अर्धा इंच एवढा आल्याचा तुकडा. कांदा बारीक चिरून घेतल्यानंतर आपण इथे कोथिंबीरही चिरून घेऊयात आणि लसणही साफ करून घेऊयात. तर मी इथे हा असा हा लसूण घेतला आहे. हा लसूण दाखवायचा एकच उद्देश आहे की हा लाल लसूण आहे, अगदी छोटासा आहे पण गावरान लसूण आहे. तर गावरान लसूण कसा असतो ते ओळखायचं असेल तर असा लाल लसूण घ्यायचा, याचा सुगंधही फार छान येतो आणि खायलाही तेवढाच टेस्टी असा आहे, मस्त लागतो हा लसूण. लसणाची चटणीही छान होते. आता लसूण साफ करून घेतला, त्यानंतर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगदी थोडासा खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतला आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा ते पाव इंच आल्याच्या तुकड्याचे असे तुकडे करून घेतले चार भागामध्ये. पाणी न घालताच हे कोरडं असं वाटण तयार करून घ्यायचं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात अगदी थोडंसं पोहे खाण्याचे दोन चमचे एवढेच तेल घालायचे आणि पाणी निथळून घेतलेली गवार घालूयात. गॅस मध्यम आचेवर करून गवारीत अगदी थोडंसं मीठ घालून गवार आपण अशी थोडी परतवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटंच गवार अशी भाजायची. मध्यम ते मंद आचेवर गवार अशी उलटपालट करून दोन तीन मिनिटं तेलात थोडीशी भाजून घ्यायची. तुम्ही हवा तर जी मोठी लांब गवार असते तीही घेऊ शकता, थोडीशी चवीला गोडसर असते आणि ही गवारीची भाजी ही सुकी मस्त अशी होते. गवार आता भाजली गेली, काढून घेतली. याच कढाईमध्ये अर्धा मोठा चमचा तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया अर्धा चमचा एवढी मोहरी, एक चमचा एवढे जिरे घालूयात. मोहरी जिरे चांगले तळतळल्यानंतर यात घालूया अगदी दोन चिमूट एवढे हिंग. त्याचबरोबर जे आपण सुके खोबरे लसूण मिक्सरला फिरवून घेतले होते ते घालूयात. त्यासोबतच कढीपत्त्याची पानं घालूया. मध्यम ते मंद आचेवर चांगलं परतवून परतवून घेऊयात. हे लालसर झाल्यानंतर आता यात घालूया बारीक चिरलेला कांदा आणि कांदाही मऊ पडेपर्यंत मस्त असा यात परतवून परतवून घेऊयात. कांदा परतल्यानंतर यात पाव चमचा हळद घातली. मिक्स करून घेऊया. मध्यम ते मंद आचेवर चांगलं हे परतवून परतवून घेऊयात. मस्त असं हे थोडंसं परतल्या गेलं आहे. यातसुद्धा मी अगदी थोडंसं कमी तेल वापरलं आहे. शेंगदाणे घालणार आहे म्हणून थोडंसं तेलाचा वापर कमी केला आहे. शेंगदाण्यातही तेल असतं, अजूनच मस्त असं याला तेल सुटतं. परतल्यानंतर आता यात घालूया सुकी गवार. पावडर मसाले घालण्याच्या आतच मी सुकी गवार घातली म्हणजे गवारही लवकर शिजते. गवार यात मस्त अशी उलटपालट करून अर्धा ते एक मिनिटासाठी मिसळून घ्यायची. त्यानंतर यात पावडर मसाले घालूयात. एक ते दीड चमचा एवढे लाल तिखट, अर्धा चमचा एवढे धने पावडर घातले आणि पावडर मसाल्यांसोबतही गवार चांगली मिक्स करून घ्यायची. अर्धा ते एक मिनटं मस्त मिरची पावडर आणि धने पावडरसोबत ही चांगली परतवून परतवून घ्यायची मंद आचेवर. आणि परतल्यानंतर आता यात घालूया आपण मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण करून घेतलं होतं कोरडं, त्यातच थोडंसं पाणी घालून गवारीत घालूया. तर अशी मस्त हे मसाल्यामध्ये कोट झाली आहे. तुम्ही हवं तर इथे थोडासा कांदा लसूण मसालाही वापरू शकता. आता त्या भांड्यात पाणी घातलेलं यात ॲड केलं आणि पुन्हा एकदा मस्त ही मिक्स करून घेऊया पाण्यात. गॅस आता पुन्हा मंद आचेवर करून यावर आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून अजून अर्धा ते एक मिनटासाठी हिला वाफ देऊन घेऊयात. तर मस्त अशी गवार आपली आता साठ ते सत्तर ते ऐंशी टक्के एवढी शिजलीच आहे. पुन्हा एकदा मस्त मिसळून घेऊयात. हवं तर तुम्ही या स्टेजलाही दाण्यांचा कूट घालून गवारीची भाजी गरमागरम सर्व करू शकता. एक वाफ दिली तर. मी इथे थोडीशी लथपथ करणार आहे म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि पाणी घालून एकदा मिक्स करून घेऊयात. आता मोठ्या आचेवर हिला एक उकळी फुटू देऊयात. उकळी फुटल्यानंतर इथे चवीनुसार आता मीठ घालूयात. आपण आधीही थोडं मीठ वापरलं होतं म्हणून आता अंदाजाने आणि बेताने मीठ घालूयात. चवीनुसार मीठ घालून घातल्यानंतर आता मिक्स करून घेऊयात. पुन्हा मोठ्या आचेवर अर्धा ते एक मिनटं उकळी येऊ देऊयात आणि गॅस मंद आचेवर करून यात घालूया एक चमचा एवढा शेंगदाण्याचा कूट. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार एक ते दोन चमचा, दोन ते तीन चमचा एवढा दाण्याचा कूट घालू शकता. इथे थोडंसं मी सुकं खोबरंही वापरलं आहे म्हणून पोहे खाण्याचा एकच चमचा शेंगदाण्याचा कूट घातला, मिसळून घेतलं आणि पुन्हा दोन मिनिटाची मंद आचेवर वाफ काढून घेतली.
झाकण काढून घेतल्यावरही गॅस मंद आचेवरच आहे. आपण आधीही गवार भाजून घेतली होती म्हणून आता जास्त न शिजवता अगदी दोन मिनिटांसाठीच मी वाफ काढली. आता गवार आपण तपासून पाहूयात कितपत शिजली. तर हे पहा, मस्त अशी गवार आपली शिजली आहे, तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करूयात आणि यावर घालूयात भरपूर चिरलेली कोथिंबीर. तयार आहे आपली मस्त अशी रसरशीत गवारीची भाजी. जास्त सुकीही नाही, पातळही नाही, मस्त हा रस्साही गवारीच्या भाजीत मुरला आहे. अशी लथपथीत गवारीची भाजी बनवली. भाकरीसोबतही खाऊ शकतो ज्वारी बाजरीच्या आणि चपातीसोबत तर छानच लागते. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार झाली. टिफिनसाठीही घरातील सर्वच आवडीने खातील. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.